भारत माता की भारत माता की वंदे वंदे
वंदे वंदे वंदे वंदे भारत माता की भारत माता की
पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद आतंकवाद्याचं करायचं काय
आतंकवादाचं करायचं काय पाकिस्तान
जमायचा एक उद्देश असा होता की पेहलगाम येथे झालेला अमानुष भ्याड अतिरेकी हल्ला जो भारतीयावर झाला भारतीयावर झाला त्याचा फलटण तालुका सर्व मुस्लिम समाजातर्फे आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो. ज्यांनी माणुसकीला कालिमा फारणा फासणारे कृत्य केले त्यांना शासनाकडून कडक शासन झालेच पाहिजे अशी आमची फलटण तालुका मुस्लिम समाजातर्फे अशी अल्लातर्फे आम्ही प्रार्थना करतो. आणि ह्या अतिरेकी अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आहे तो म्हणजे कुठल्याही धर्माला सा न साजणारं असं हे कृत्य आहे. त्या कृत्याचं फलटण तालुका परत एकदा फलटण तालुका मुस्लिम समाजातर्फे जाहीर असं निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध.
कोण बोलणार अजून कोण नाही झालं
पाकिस्तान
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 भारत माता की भारत माता की
वंदे वंदे वंदे
आतंकवाद्यांचं करायचं काय
खाली मुंड
आतंकवाद्यांचं करायचं काय?
भारत माता की भारत माता की।
वंदे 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 साहेब यायला पाहिजे शिंदे साहेब ही.